खरं तर म्हणजे लिहिणं आणि बोलणं ह्याच्यात खूप मोठा फरक असतोय. मला लिहिता येतं, मला माहीत नाही मला बोलता येतं का नाही ते. मी लिहायचा प्रयत्न केलाय. आदरणीय व्यासपीठ, आता प्राध्यापक असल्यामुळे ते कदाचित आमच्या ते रक्तातच भिनलेले, ती सुरुवातच आदरणीय व्यासपीठ असं करून सुरू करायचं. Milind Joshi sir, Girish sir, Kishor sir, Nagraj, Sharad भाऊ आणि इथे जमलेले माझे कुटुंब, मित्रपरिवार, सहकारी, सर्वांना माझा नमस्कार. खरं तर हे पुस्तक आज तुमच्या साक्षीने प्रकाशित होतं, याच्यासारखा अवर्णनीय आनंद माझ्या आयुष्यात असू शकत नाही. काही अशा गोष्टी असतात की त्या तुम्हाला शब्दात सांगता येत नाही. खूप आनंद होते, तुम्ही सगळे आहात सोबतीला आणि सोबतीनेच आपण पुढे जातोय, हे खूप महत्त्वाचं आहे. खरं तर ह्या पुस्तकाचा प्रवास हा फक्त गेल्या एक दोन वर्षातला नाही, तर तो खूप असा खूप दिवसाचा आहे. म्हणजे फॅन्ड्री दोन हजार चौदाला प्रदर्शित झाला. एक साधारणतः दोन हजार पंधरा सोळाची एक एक गोष्ट असेल की फेसबुकवरती तेव्हा आपण सगळेच जण ॲक्टिव्ह असायचो, मी पण ॲक्टिव्ह होतो आणि कुणी काही मेसेंजरला पाठवलं की त्याला लगेच रिप्लाय करायचा. तर एकाने असंच काहीतरी फॅन्ड्रीवर थोडंसं उलट सुलट लिहिलं आणि मग मी त्याला रिप्लाय देत होतो की फॅन्ड्री कसा आहे. ते कॉन्व्हर्सेशन खूप आमचं लांबलं की मी त्याला समजून सांगत होतो की फॅन्ड्री हा कसा वेगळा सिनेमा आहे आणि तो आपण कसा समजून घेतला पाहिजे. आणि तो एका झोनमध्ये होता, तो एका झोनमधूनच त्या फॅन्ड्रीकडे बघत होता, एका लेन्समधूनच बघत होता आणि त्याची जरा थोडासा असा निगेटिव्ह टीकात्मक काइंड ऑफ त्याचा सूर होता. नंतर एक दोन हजार अठरा एकोणीसला मुंबई विद्यापीठात एक कॉन्फरन्स होती आणि सिनेमावरती ती कॉन्फरन्स होती आणि मला त्याचं इन्व्हिटेशन आलं. तर काय लिहायचं म्हटल्यावर माझा थोडासा असा बेस तयार होता फॅन्ड्रीच्या निमित्ताने, तर मी त्याच्यावर एक पेपर इंग्लिशमध्ये लिहिला पहिल्यांदा मुंबई विद्यापीठात. आणि तो विद तो पेपर म्हणजे आता स्वतःची टिमकी वाजवणं नाही, पण तो बऱ्याच जणांना आवडला. त्यांनी पर्सनली मला तो मागून घेतला पेपर आणि म्हटले तू लिहितोय चांगलं. मग आता लिहितोय चांगलं तर परत मी नागराजला म्हणलं की असं असं आहे, त्याला ते वाचून दाखवलं. तर ते म्हटला याच्यात अजून करेक्शन्स करायची गरज आहे, पण तू लिहित राहा. तर ती सुरुवात फॅन्ड्री पुस्तकाची अशी झालेली होती की लिहिता लिहिता म्हणजे सलग असं काही लिहितं होत म्हणजे लिहिणं होत नव्हतं, पण ते डोक्यात काहीतरी चाललेलं होतं विचार चक्र. आणि फॅन्ड्रीतला जब्या जो आहे तो खूप असा सगळ्यांशीच आपल्याला कनेक्टेड आहे.
म्हणजे करोनाच्या आधी मला वाटते आम्ही म्हणजे फॅन्ड्रीचा पहिला ड्राफ्ट झाला दोन हजार एकोणीस वीसला आणि आम्ही आमचे मित्रमंडळी नागेश, महेश, संदीप आहेत तिथे सगळे, आम्ही इंदापूरला गेलो. सकाळी आमचं आमचा असा कार्यक्रम ठरवला होता की पक्षी बघायचं उजनी डॅममध्ये. तर सकाळी आम्ही साडेपाच सहाला पक्षी बघण्याचा कार्यक्रम केला. दोन दोन अडीच तास तिथे गेले आणि नंतर नऊ पासून जे आम्ही फॅन्ड्रीवर म्हणजे मी तो ड्राफ्ट वाचायला सुरुवात केला. ही सगळी आमची मित्रमंडळी होते. तर ते नऊ पासून संध्याकाळी जवळजवळ साडेसात आठ पर्यंत आम्ही सलग त्याच्यावर वाचन करत होतो. मध्ये फक्त लंचला एक ब्रेक घेतला होता आणि त्याच्यावर इतकं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चर्चा झाली, वादविवाद झाले आमच्यातले आमच्यातच, असं हे पाहिजे ते तसं पाहिजे. तर तो तो पहिला ड्राफ्ट होता. आणि तेव्हा करोना हा शब्द आम्ही पहिल्यांदा नागराजकडूनच ऐकला की आता करोना काहीतरी लॉकडाऊन सुरू होते, आपण सगळे त्याला तयार राहायला पाहिजे. आम्हाला लॉकडाऊन वगैरे काय माहित नव्हतं, पण नंतर दहा दिवसांनी ते लगेच लॉकडाऊन सुरू झालं. त्याचा फायदा असा झाला की आमची जी चर्चा झाली होती की मला परत त्याचं चिंतन मनन करायला वेळ मिळाला त्या करोनाच्या पिरियडमध्ये. ते सलग पाच सहा महिने परत त्या फॅन्ड्रीवरती मी लिहिलं, त्याचं रिरायटिंग करत गेलो. आणि नंतर हा ड्राफ्ट झाल्यानंतर मी माझ्या काही मित्रांना दिला. त्याच्यात निखिल असेल, निखिल साने सर होते, त्यांना वाचायला दिला. आपले स्मृतिशेष विवेक वाघ सरांनी तो वाचला, हेमंत अवताडे, विक्रांत गार्गी यांनी तो वाचून त्याच्यावर अजून काही प्रतिक्रिया दिल्या. त्याच्यामुळे हे जे आजचं जे तुम्हाला हे दिसतं हे सगळ्यांचं कंट्रीब्युशन आहे. हे एक कलेक्टिव्ह आमचं सगळ्यांचं काम आहे. मी फक्त पुढे एक नावाला आहे, बाकी ह्याच्यात सर्वांचं त्याच तोलामोलाचं काम आहे, सपोर्ट आहे. आता हे पुस्तक आपण जेव्हा मी करायचं ठरवलं तर त्याला अनेक कारण, मगाशी जसं म्हटलं की आम्ही सगळीच मुलं जब्याच्या परिस्थितीची होतो एकेकाळी, त्यामुळे जब्याशी खूप असं एक पर्सनल कनेक्शन तयार होतं. जेव्हा आपण जब्या जब्याचा जो न्यूनगंड असेल, जब्याची जे स्वप्न असतील की ते हे सगळे स्वप्न आपलेच असतील. जब्या जसा न्यूनगंड आहे तसा मी पण न्यूनगंडीतच होतो. म्हणजे एक उदाहरण सांगायचं झालं, अकरावी बारावीला मी बार्शीला गेलो. भालचंद्राने मला तिकडे नेलं होतं डीएड. तेव्हा एक असं हे होतं की डीएड केले की तुला नोकरी फिक्स आणि डीएड वालीच बायको, म्हणजे ती पण तसंच एक गणित असायचं. पण मला काही एक टक्क्याने तो नंबर गेला आणि मग जीवरला परत ऍडमिशन घेतलं. नागराजची म्हणजे आम्ही पाचवीपासून तसं एकत्रच आहे, पण आमचं कनेक्शन जे तयार झालं ते कॉलेजला असतानाच तयार झालं. तो टीवायला होता तेव्हा मी एफ वायला ऍडमिशन घेतलं जीवरला.
आणि नंतर त्याला एम एला यायचं होतं पुण्यात. आणि मग मी पण थोडासा जरा फ्रस्ट्रेटेड होतो की आता जीवरला येऊन परत काय करायचं, दहावीपर्यंत आपण जीवरला शिक्षण पूर्ण केलंय, तर म्हटलं आपण पुण्याला जाऊया. मग मी एस वायला पुण्याला आलो, नागराजनी एम एसाठी विद्यापीठात ऍडमिशन घेतलं. आणि आमचं ट्रेनमध्ये त्यांनी ठरलं की आता पुण्याला जायचं म्हटल्यावर आपण जरा नीट राहायचं, सगळं सगळंच बदलायचं, नावापासून आपण बदलायचं. आमची अशी चर्चा झाली होती की आता तुझं नाव हनुमंत आहे ना, तर तू हेमंत असं तुझं करून ठेव. तर झालं काय की मला फर्ग्युसन कॉलेजला किंवा एस पी कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं होतं, पण तिथं हॉस्टेलची सुविधा नसल्यामुळे, हॉस्टेल फुल जास्त झाल्यामुळे मी शाहू कॉलेजला ऍडमिशन घेतलं, तिथं मला हॉस्टेल मिळत होतं म्हणून. इंग्रजी विषय घेतला आणि तेव्हा म्हणजे माझं असं झालेलं की तेव्हा इन वगैरे कधी करायचं नाही किंवा असे फॅशनेबल कधी कपडे मी घातली नव्हती. एक तीन चार दिवस असं झालं की मी फक्त लेक्चर सुरू व्हायच्या आधी सात पंचवीसला साडेसातला लेक्चर असेल तर एक सात पस्तीसला तिथं जायचं, म्हणजे लेक्चर सुरू झाल्यानंतर, आणि लेक्चर संपायच्या आधी एक दहा मिनिटं तिथून पळ काढायचं. म्हणजे ते असं एक होतं की ते केबिन होतं, असं काचेची केबिन होती आणि तिथे एक मॅडम होत्या, त्यांचा असा बॉयकट होता, दोन तीन अशा मुली असायच्या, त्या आपण जीन्स टी शर्ट घातलेल्या, त्यांचा पण बॉयकट, मुलं अशी जरा फॅशनेबल, ते सगळं वातावरण होतं. आणि माझं आतमध्ये जायचं, असं आतमध्ये जायचं धाडस होत नसायचं. आणि मग आठवडाभर मी तो माझा कार्यक्रम चालू होता की उशिरा जायचं, बाहेर थांबायचं, लांबूनच फक्त निहाळायचं आणि परत हॉस्टेलला जाऊन झोपायचं. आणि मग मनात उजळणी करायची की आपण कसं जायचं, may I come in madam कसं म्हणायचं वगैरे, ते सगळं सुरू असायचं. एकदा धाडस केलं, आतमध्ये गेलो आणि ते मे I come in कसं म्हणलो मलाही आठवत नाही, ते एकदम मागे शेवटच्या बेंचवर जाऊन बसलो. आणि मग मॅडमने नाव विचारलं की व्हॉट्स your name, मग म्हटलं हनुमंत लोखंडे. आता मी इतक्या हळू आवाजात म्हटलं की माझ्या शेजारचा जो मित्र होता ना, तर म्हटलं अरे मला पण ऐकू आलं नाही. मॅडमनी परत म्हटलं की तुझं नाव सांग, मी नाव विचारते तुला. मग म्हटलं हनुमंत लोखंडे. तो शेजारचा मित्र होता, मित्र नंतर तो मित्र झाला, तर तो म्हटलं मला पण ऐकायला येत नाही, तू जरा मोठ्याने सांग ना. म्हटलं हेमंत लोखंडे. हेमंत नावाने जे मला कॉन्फिडन्स दिला, ते शाहू कॉलेजचे माझे सगळे मित्र मला हेमंत म्हणूनच ओळखतात. आणि मग नंतर असं असं म्हणजे एक जेव्हा काही काळ गेला की तेव्हा असं कळायला लागले की अरे हे यांचं फक्त वरवरचं बॉबकट असणं, जीन्स घालणं, आपलं वाचन चांगलं आहे. आणि मग मला हळूहळू कॉन्फिडन्स यायला लागला की आपण काहीतरी करू शकतो. मग मला बी एला चांगले मार्क्स मिळाले. मग जेव्हा विद्यापीठात माझा नंबर लागला एम ए इंग्लिशसाठी, तेव्हा माझा न्यूनगंड गेला होता. मी पहिल्यांदा आलो, नाव सांगितलं माझं हनुमंत लोक, हनुमंतचा जो न्यूनगंड होता शाहू कॉलेजला तो हेमंत निघाला. म्हणजे जब्याची परिस्थिती पण अशीच आहे की प्रचंड कशाचा न्यूनगंड, म्हणजे दिसण्याचा न्यूनगंड, तुमच्या बोलण्याचा न्यूनगंड, तुमच्या नावाचा न्यूनगंड, आपण सगळेच असे न्यूनगंडीत असतोय. त्याच्यामुळे जब्याचं जे कनेक्शन आहे ना की सगळे असं पर्सनल आपली कनेक्शन्स आहेत.
त्याच्यामुळे जब्याची स्वप्न हे आपली स्वप्न आहेत. जब्याचं लाजणं, जब्याचं काहीतरी लपवणं, म्हणजे जब्याची आई नानी जेव्हा शाळेत येते की ती जब्याला आवडत नाही की तिची आई बाहेर काहीतरी काट्या गोळा करते आणि मग शिक्षक त्याला सांगतायत बघ तुझी नानी आली, ते जब्याला खूप अवघडल्यासारखं होतं की का आई, कारण ती अडाणी, ती पर त्या परिस्थितीतून आम्हीच गेलेलो आहे. म्हणजे आम्ही पण जीवरला हायस्कूलला असताना आमचे आई वडील यायचे बाजारात, तिथे हायस्कूलच्या बाहेरच बाजार असायचा, आम्हाला ते लांबून दिसायचं, पण ते आमचा असा एक न्यून न्यूनगंड असायचा की अरे आपले आई वडील अशिक्षित आहेत, आपण नको आताच त्यांना ओळख दाखवायला, कारण आपलं इम्प्रेशन डाऊन होईल आपल्या क्लासमध्ये. आणि आमच्यातले काही असे म्हणजे दहा टक्केच मुलं असे होते की ते जरा सुशिक्षित, कोण पोस्ट मास्टरचा मुलगा, कोण टीचरचा मुलगा, ते व्यवस्थित बोलायचे, त्यांचे कपडे व्यवस्थित असायचे, इस्त्री वगैरे केलेले असायचे. तर हा न्यूनगंड, जब्याचा जो न्यूनगंड आहे तो पण आमचाच न्यूनगंड होता. आणि आपण काय होतं की एक्सेप्शनलाच आपण कधी कधी त्याला जनरलाइज करतो. म्हणजे चार पाच लोक खूप शुद्ध बोलणारे असतात, आम्ही नव्वद टक्के लोक आता जीवूर सारख्या खेड्यामध्ये सगळ्यांचे आता हे कळतं की सगळ्यांचेच आई वडील हे शेतकरी असतात, अडाणी असतात, अशिक्षित असतात, त्याचे न्यून न्यूनगंड बाळगायची गरज नसते. पण तो येतो कारण आपली सिस्टमच तशी, आपण एक्सेप्शनलाच आपण जर जनरलाइज करायला लागलो, म्हणजे जसं आता कुठल्या ब्रँडचं नाव न घेता काळं काळे पण घालवण्यासाठी गोरे करणारे म्हणजे कॉस्मेटिक्सचे काय म्हणतात त्याला उत्पादनं भरपूर आहेत. आपण तसंच की काहीतरी न्यूनगंड घालवायचं म्हणून आपण काहीतरी त्याला पर्याय शोधत असतो. तर ते हे पुस्तक लिहिताना म्हणजे मला असं असं वाटायचं की आपण जबे आहे, म्हणजे नागराजनी जो अनुभवलं होता त्यांनी ते जब्याच्या पात्रात उतरवलं. जब्याला बघताना असं वाटायचं की हे हे माझंच कॅरेक्टर आहे, हे हे मी असं जगलोय. त्याच्यामुळे जब्याची जी स्वप्न आहेत, जब्याला वाटणारं कुणाविषयी तरी प्रेम, ते अव्यक्त असेल, ते एकतर्फी असेल, त्याच्यात हिंसा नसेल, फक्त लांबून बघणं, लांबून निहाळणं, आणि असं वाटतं आपल्याला की आपल्या आयुष्यात कुणीतरी आहे असं ते व्यक्त करणं हा खूप पुढचा भाग, पण कोणतरी आहे, सोबतीला आहे. तर ही ही जी भावना आहे हे हे सगळं जब्याचं पात्र आहे. त्याच्यामुळे फँड्रीवर मला लिहावंसं वाटलं. आता हे पुस्तक मला माहीत नाही, आता तुम्ही खरं तर हे वाचकांनी ठरवायला पाहिजे, पण मी माझा प्रामाणिक प्रयत्न केला की फँड्री आणि इतर भारतीय चित्रपट चित्रपटांचा एक चिकित्सक आढावा घ्यायचा म्हणतो आपण, जो प्रयत्न म्हणतो तो तो मी करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि फँड्रीवर का लिहायचं, तर फँड्रीच्या आधीचे फिल्म्स आणि फँड्री नंतरचे फिल्म्स, म्हणजे जर भारतीय चित्रपटसृष्टीचा विचार करायचा असेल तर फँड्री आधी आलेले दोन हजार चौदा साली आधी आलेले पिक्चर जातीवरचे आणि त्याच्यानंतर फँड्रीनी जो काही बदल केला की तो ते मी ह्याच्यात मांडायचा प्रयत्न केला आहे. म्हणजे फँड्रीच्या आधी आपल्याकडे भरपूर सिनेमा आला, म्हणजे पहिलाच सिनेमा जो जो होता तो अच्युत कन्या हा नाईन्टीन थर्टी सिक्सला एकोणीसशे छत्तीसला आला होता. व्ही शांताराम यांचा माणूस हा एकोणीसशे अडतीसला आला होता. हेही जातीवर भाष्य करणारे चित्रपट आहेत. असे असे अनेक आले, सुजाता असेल, जाग उठा इन्सान असेल, आपल्या मराठीतला मुक्ता असेल, असे बरेचसे सिनेमे आलेले आणि त्या चित्रपटात आलेलं जातीचं चित्रण आणि फँड्री हा कसा आपण तिथं श्रेष्ठ कनिष्ठ असा हा ठरवायचा प्रयत्न नाही, पण तो वेगळा कसा आहे, तो अधिक टोकदारपणे जातीवर कसं भाष्य करतो. मग तिथं प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या ज्या काही प्रतिमा असतील तर त्या नागराजने ह्या सिनेमामध्ये कशा वापरल्यात, तर त्याचा मी उहापोह करायचा प्रयत्न केलेला आहे. तो आता तुम्ही ठरवा की तुम्हाला कसं वाटतंय ते. आता आभाराची लिस्ट खरं तर खूप मोठी आहे, मी आभार सगळ्यांचे मांडत नाही, ऋणनिर्देशमध्ये ते आलेले आहेत, पण नागराज हा सतत सोबतीला आहेच. खरं तर त्याचं आभार मानणं म्हणजे परत ते थोडंसं फॉर्मॅलिटीज होईल, पण नागराजचा जो प्रवास आहे तो म्हणजे माझा घाडगे वस्ती ते लंडन हा जो आमचा कॅनव्हास आहे, खूप मोठा कॅनव्हास. म्हणजे माझी घाडगे वस्ती अशी की आता माझे काही त्याचे वस्तीवरचे मित्र आलेत, खूप आमची अभावग्रस्त परिस्थिती आहे, अजूनही तिथे एस टी जात नाही, ला म्हणजे इलेक्ट्रिसिटी आली दोन हजार चार पाचला आली. आमची लोक खूप अडाणीत, म्हणजे आम्हाला जेव्हा सांगावं लागायचं की तू काय करतो, फक्त आर्ट सायन्स कॉमर्स ह्या तीनच स्ट्रीम्स माहीत असायच्या. तर आम्ही सांगायचो मी चौदावीला आहे, मी पंधरावीला आहे, मी सतरावीला आहे. मग मी नंतर पीएचडी करायला लागल्यावर मी अठरावीला आहे, मी एकोणीसावीला आहे वगैरे विसावीला, असं ते वर्ष सांगावं सांगावं लागायचं. आणि माझी जेव्हा पीएचडी झाली तेव्हा वडिलांनी विचारले की आता पीएचडी म्हणजे काय, मग मी त्यांना सांगितलं आणि मी आता डॉक्टर झालो. तर ते वडिलांनी डॉक्टर झालो म्हणून आमच्या वस्तीवरती पेढे वाटले. आणि मग मी नंतर गेलो आणि आमच्यातले एक अशी जरा एक वृद्ध म्हणजे म्हातारे आले, रामभाऊ त्यांचं नाव, ते नाही येत आता. तर ते आले म्हणले की अरे हनू माझं पोट दुखतंय. म्हणलं हो का, म्हणलं मग डॉक्टरना दाखवा की. आणि त्यांचा इतका असा तो चेहरा होता ना की मग तू कोण आहे म्हटले. आता म्हटलं मी तसा डॉक्टर नाही, पण आता त्यांना सांग, म्हणजे आता त्यांना अशी भावना होती की अरे ह्याच्या वडिलांनी काहीतरी, अजय मामा म्हणतात माझ्या वडिलांना की मामाने पेढा वाटून उगीच फसवलं आम्हाला सगळ्यांना की माझा मुलगा डॉक्टर झालाय डॉक्टर झालाय. मग मी गेलो, ते त्यांना ऍसिडिटीची गोळी दिली, ते ते बरं वाटलं त्यांना. ही अशी परिस्थिती आमची वस्तीची. म्हणजे सांगायचं काय की वस्ती ते लंडन जो हा जो प्रवास आहे माझा, ह्याच्यात आमचे खूप खाचखळगे होते, खूप आनंदाचे क्षण, दुःखाचे क्षण, पण नागराजसोबत ते खूप असं सुसह्य होत गेलं. Thank you Nagraj. आणि हे पुस्तक प्रकाशित करण्यामागे नागराजचाच खरं तर खूप मोठा वाटा आहे. आणि पुस्तक डिले होण्याचं कारण पण नागराजच आहे. म्हणजे मैत्रीचा काय म्हणजे फायदा पण असतोय, तोटा पण असतोय. कारण तो त्याचा असं नागराजचे एक असं की किती जवळचे असते ना की जोपर्यंत चांगलं होत नाही तोपर्यंत त्याला तो चांगलं म्हणत नाही. आणि तो जवळच्या माणसांना अजून तो जसं असं जितकं ग्रिल करता येईल तितकं तो ग्रिल करायचा प्रयत्न करतो. तो आम्हाला कधीच म्हणत नाही की तू चांगलं लिहिलंय किंवा फक्त लिहित राहा. त्याला वाटलं, त्या त्याला जेव्हा जेन्युइन वाटलं की हे चांगलं लिहिलंय तेव्हाच मग तो ठीक आहे चांगलं झालंय म्हणतो.
तर thank you Nagraj, ह्या सगळ्या प्रवासात तू माझा सोबती आहेस, त्याचा मला आनंद आहे. मी सगळ्यांची नावं घेत नाही, पण माझे सगळे मित्रपरिवार इथे आहेत. नागेश आहे, संदीप आहे, महेश आहे, राजू आहे, गार्गी आहे, माझी बायको मोक्षदा, निर्मिक, रावी. खरं तर ह्यांचा त्याग खूप मोठा आहे. जेव्हा मी काहीतरी लिहित बसतो त्यांना जो म्हणजे मला वेळ देतात नाही, कदाचित तो वेळ मी त्यांच्याकडनं घेतलेला असतो, तो खूप मोठा त्यांचा त्याग आहे. तर माझा भाऊ असेल, भाऊजाई असेल, बहीण असेल, बहीण आहे, हं बंडू मामा, खूप आहेत नाव अशी, सगळे नातेवाईक आहेत, मेहुणाई, मेहुणी. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांचेच. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे न्यू एराने पब्लिक पुस्तक पब्लिश केलं. शरदराव, तुमचं खूप खूप आभार. अमृताताई, खूप धन्यवाद. न्यू इराचे सगळेच कर्मचारी वृंद यांचं खूप मी आभार मानतो. आज माझ्या कॉलेजचे प्राचार्य आलेत, माझे सगळे सहकारी आलेत, त्यांचं पण मी खूप आभार मानतो. कॉलेजचा मला खूप सपोर्ट असतो. Thank you. पुस्तक तुम्हाला आवडेल. मला सर्वांना भेट द्यायची इच्छा आहे पुस्तक, पण काही कन्स्ट्रेंट्स असतात, ते भेट देता येत नाही. तर प्रकाशकाचा किमान खर्च तरी निघावा म्हणून विकत घ्यावं. Thank you so much. Thank you.